और बघू शकता मिलिंद मिनमिने फटाके वाजवण्यात मास्टर आहे. मिनमिने फुलांचा वर्षाव करत आहेत. जोगले बघा, फटाके फोडण्यामध्ये मास्टर आहेत. मिनमिने स्टाईल बघा त्यांची फटाके फोडण्याची. नमस्कार, मी Rohidas Jogale आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा हा व्लॉग असणार आहे दहा दिवसाच्या गणपती बाप्पाचं जागरण, त्याचप्रमाणे दहा दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन या संदर्भात एक माहितीपूर्वक व्लॉग असणार आहे, कॉमेडी व्लॉग असणार आहे. या व्लॉगद्वारे आपण काही गणेश भक्तांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपला जास्त वेळ न घेता आपण या व्लॉगला सुरुवात करूया. जागरण आहे दहा दिवसाच्या गणपतीचा, त्यासाठी बैलगाडा शर्यतीचे शौकीन रोशन माली यांच्या घरी आम्ही आलेले आहोत. तिकडे बघू शकता तुम्ही, शंभर शंभरचा टेबल आहे, इकडे दोनशेचा टेबल आहे, इकडे पन्नासचा टेबल बसला आहे. समोर मथुर बैलाचे मालक नाही बनता येणार आपण,
Big fan.
Big fan आहेत ते.
आणि इकडं इथे आपले बकासूरचे फॅन.
बकासूर बैलाचे फॅन रुपेश जोगले,
हा, रुपेश जोगले. आणि प्रत्येक कॅटी मग पन्नास रुपये काढणार आहे. साठ रुपये कॅटी असते पण पन्नास, हा एक कॅट पन्नास रुपयाला लावतं ते.
एक केट पन्नास रुपयाला. ते डब्ल्यू डब्ल्यू ई मध्ये होते ते, आता सध्या निवृत्ती काय आपला निवृत्ती घेतलेली आहे, पेन्शन चालू आहे त्यांना.
हा. निवृत्ती घेतली त्याने आता शेता शेताची कामं करायला. हा.
आतमध्ये तुम्ही बघू शकता पाचशेचा टेबल बसलेला आहे, पाचशे रुपये.
तेच मॅच चालू आहे ती.
प्रॅक्टिस मॅच चालू आहे, जसं आपण लुडो खेळतो त्याप्रमाणे. जवळजवळ दोन हजाराचा डाव घेतलेला आहे रुपेश जोगले यांनी.
हम्म.
विनय किती जिंकला?
तुझी ते तुझी व्हिडिओ काढली.
जिंकला किती?
हॅलो, काय कोकण कोकण माझी फुटली.
विसर्जन होणार आहे, काय बोलू शकतो आपण? तर तुम्ही वेटिंग वरती आहेत मिलिंद मिनमिने, त्याचप्रमाणे योगेश
जाऊ गेला अजून टेबल तिकडे पण नाही भेटला.
गायकर वेटिंग वरती आहेत सर्व. प्रवीण पथारे पण आहे.
नाही, मला जमतच नाही या या गोष्टी.
जुगार म्हणजे तुम्हाला माहितीच नाही आहे ना,
नाही माहित माहिती नाही, बिलकुल माहिती नाही.
तुमच्या रक्तातच नाही आहे.
रक्तात नाही.
मेहंदी कोण माहिती आहे तुम्हाला?
मी मेंढी कोट माहिती, मेंढी कोट खेळतो आपण.
तीन दोन पाच.
येस.
विनायक मिनिमे कालच्या दिवसामध्ये साडेचार हजार जिंकले होते.
बकासूर मा- काय आहे सांग. बकासूरचा बिग फॅन, मथुरचा इकडे फॅन, गरुडाचा हा फॅन राजा बैल.
बकासूरचे मालक ते काय मंत्री ग्रुप अंजप चेंजेस झाले.
हा.
आता इथं दोनशेचा टेबल आहे, इकडं पाचशेचा टेबल आहे, तिकडं साडेसातशेचा टेबल आहे पलीकड.
कर.
प्रताप मिनमिने कॅट खेळता खेळता सर्व गोष्टींकडे त्यांचं लक्ष आहे, जसं आपण बघू शकता.
स्ट्रगल चालू आहे सगळ्या गोष्टीत. हा, आता थोडं झूम कर, झूम कर, झूम कर.
सध्या ते चॅटिंग करत आहेत.
त्यांचा मोबाईलचा विषय दाखवा, मोबाईल दाखवा. स्ट्रगल किती चालू आहे बघा. मोबाईल दाखवा, मोबाईल दाखवा, मोबाईल दाखवा, मोबाईल दाखवा पहिला तुम्ही.
याला म्हणतात टॅलेंट. कॅट सोबत ते चॅटिंग करत असताना एवढं टॅलेंट खूप कमी जणांकडे असतो तो टॅलेंट.
तुम्ही नाही त्या गोष्टीकडे लक्ष द्या. आता इकडे थोडं
नाही म्हणजे आपण जिथे आता जागरणासाठी आलेलो आहोत ना, तिथं भेल त्याचप्रमाणे वेगवेगळा नाश्ता दिला जातो. परंतु आजच्या दिवसामध्ये वेफर, कुरकुरे यांचा नाश्ता दिला जातोय. स्पॉन्सर कोण आहेत?
दे खा, त्याला खा, आता काम कर, आपलं काम कर.
पाच रुपयाचा तू काय देतोय ना, काचा काम कर बोलतोय. तुम्ही बघू शकता एस डी धाब्याचे मालक अंतराट नीड मेंबर खेळण्यासाठी आलेले तिथे. खूप लांबून येत आहेत. तिकडे तुम्ही बघू शकता वाकलनवरून आलेले आहेत काही एक मेंबर,
वाकलं.
काही एक मेंबर बेल्यावरून आलेले आहेत. रोशन माली त्याचप्रमाणे दीपक माली यांच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अप्रतिम अशी मखर डेकोरेट केलेली आहे. तुम्ही बघू बघू शकता विठ्ठू रायाची मूर्ती योग्य रीतीने साकारलेली आहे आणि मखरीचं डेकोरेशन पूर्णतः तुम्ही बघू शकता. जवळजवळ सकाळचे पावणे चार वाजलेले आहेत. पब्लिक अजून कमी नाही होत आहे, तेवढीच आहे, तुम्ही बघू शकता. आणि जवळजवळ आपल्याला विसर्जन आहे उद्या दहा दिवसाच्या गणपतींचं.
बारीक पोरा, बारीक पोरा पोरा पण बघा अजून जागे आहेत.
बघू आता सकाळी कोण कधी उठतोय सांगू शकत नाही, कारण जवळजवळ चार पावणे चार झालेले तरी पण पब्लिक अजून कमी नाही होत, तेवढीच पब्लिक आहे अजून देखील. जवळजवळ चार वाजले तरी पण वेटिंगवरती आहेत मेंबर, पण अजून त्यांना जागा नाही मिळत. एवढा पॉवरफुल डाव चालू आहे ना. ते बघू शकतो जशी जशी सकाळ होत चालली आहे तशी वेटिंग मेंबरची संख्या वाढत चाललेली आहे. समोर बघू शकता तुम्ही विनायक मिनमिने कालच्या दिवसामध्ये चार हजार तब्बल लॉस झाले होते आणि आजच्या दिवसामध्ये पंधरा हजाराचे लॉस होण्याचे मानकरी ठरलेले आहेत. आणि त्यांनी एकही डाव नाही आल्या बसल्यापासून तर त्यांनी मेंबर चेंज केलेले आहेत. खेळायला तेजस जोगले बसलेले आहेत, बाबऱ्या बैलाचे मालक. इथे सुमित मिनमिने आहेत, वालवंटातून आलेले आहेत, पाणी पिण्याच्या प्रयत्नात आहेत ते. बघू आता जसं जसं टाइम होतोय ना तसं याच्या बसण्याची पद्धत चेंज होते. तुम्ही बघू शकता खेळाडूंची बसण्याची पद्धत. सकाळचे जवळजवळ सहा वाजलेले आहेत. अं, बघू शकता तुम्ही, अं, अजून पब्लिक कमी नाही होते. अं, जसं जसं सकाळ होते तशी गर्दी वाढत आहे. तर ब्लॉगला आपण असंच कंटिन्यू करा. भेटूया आपण अं, सकाळी दहा दिवसाच्या बाप्पाच्या गणपती विसर्जनामध्ये.
ती पूर्ण झालेली आहे. आता जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये विसर्जनाला सुरुवात होणार आहे. गावातील सर्व गणपती एकाच ठिकाणी येऊन विसर्जनसाठी सुरुवात होणार आहे. बघू शकता गणपती बाप्पाच्या विसर्जन प्रसाद केलेला आहे. त्रिशा
ते स्वरा आणि हार्दिक फोटोशूटसाठी रेडी आहे. ब्लॉग असंच कंटिन्यू करा.
जागरण झालेले आहे आणि आता जवळजवळ संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. गणपती विसर्जनसाठी सर्व मित्रपरिवार सज्ज आहेत. वेगवेगळ्या
आणि फटाक्यांची आतषबाजी आणि फटाक्यांची आतषबाजी पण होत आहे.
माझ्या समवेत Rohidas Jogale आहेत. अं, गणपती गणपती विसर्जनसाठी सज्ज आहेत. तर ते काही गणपती विसर्जन संदर्भात काही माहिती देत असताना अं, काय वाटतंय आज गणपती विसर्जन होत आहे?
माहिती आहे का, आपल्याला दुःख वाटतंय गणपती जाणार म्हटलं तो म्हणून. आणि सायंकाळची वेळ आपले गणपती निघणार, त्यात आपल्याला आनंद आहे आणि आपण खूप नाचू धमाल करू. त्यात केशाने फटाक्यांची आतषबाजी होतच आहे तशी.
या दृष्टीने पुढच्या वर्षी गणपती बाप्पाचं आगमन होईल.
आणि खूप आणि खूप मंडळी पण मित्रमंडळी जमले आमचे, अं, बघू शकतो तुम्ही.
तुम्ही बघू शकता. अं, समोर बघू शकता गणपती विसर्जनासाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण सज्ज आहेत आणि थोड्याच वेळात विसर्जनाला सुरुवात होणार. हे आमचे अनिल जोगले बघा, फटाके फोडण्यामध्ये मास्टर आहेत. समोर बघू शकता मिलिंद मिनमिने फटाके वाजवण्यात मास्टर आहेत. भजनाच्या जल्लोषामध्ये भजन भजनाच्या तालामध्ये अं, गणपती बाप्पाचे विसर्जन होत आहे. विनायक मिनमिने फुलांचा स्टॉक घेतलेला आहे हातामध्ये. कालच्या झालेल्या फुलूत चालीमध्ये पंधरा हजार जिंकण्याचे मानकरी ठरलेले आहेत विनायक मिनमिने. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही स्माईल बघू शकता. वीस हजार ओके.
ते तुम्ही बघू शकता, सुदाम जोगले ब्लॉगर आपल्या समोरून शूट करत आहेत. अप्रतिम ब्लॉगर आहेत ते. फुलांचा वर्षाव होत आहे त्यांच्यावर. शहरी भागामध्ये आपण डीजे डीजे ढोलताशा यावरती यामार्फत विसर्जन पाहत असतो, परंतु भजनाच्या तालावरती विसर्जन करण्यात ग्रामीण भागातील एक परंपरा खूप चांगल्या प्रकारे विसर्जन या संदर्भात आपल्याला ब्लॉगद्वारे पाहायला मिळत आहे. वासुदेव जोगले यांचा, अनिल जोगले यांचा गणपती तुम्ही बघू शकता. माझ्या राजेश जोगले, बावऱ्या बैलाचे मालक सुजित जोगले यांचा एक गण आकर्षक गणपती विसर्जनासाठी ते देखील सज्ज आहेत. गणेश मिनमिने बघू शकता तुम्ही, विसर्जनासाठी ते देखील सज्ज आहे. रोहिदास मिनमिने, रोहिदास माले यांचा दहा दिवसाचा गणपती. गणेश मिनमिने फुलांचा वर्षाव करत आहेत. मोरया. फुलांचा फुल स्टॉक आणलेला आहे नरेश मिनमिने. वरिष्ठ नागरिक, अंजपचे डॅशिंग नेतृत्व बघू शकता तुम्ही. हा, आमदारकीसाठी ते सज्ज आहेत. महेश मिनमिने, पबजी मास्टर परेश आयनकर, लो मिनमिने, लहानपणीचे मित्र, वर्गमित्र. मारुती माली मारुती माले बघू शकता, क्रिकेटपटू एक कर्जत तालुक्यातील क्रिकेटमधील उत्कृष्ट ऑल ऑलराऊंडर आहेत ते. बघू शकता आता गणपती मारुती माले गणपती विसर्जन होणार आहेत. गणपती विसर्जन होणार आहेत, काय वाटतंय तुम्हाला याबद्दल, काय बोलू शकता का तुम्ही?
आता पाऊस आला तर आता सध्या काय मी बोलू शकत नाही.
Praveen Patare allrounder sixer king म्हणून ज्यांची ओळख आहे ते आता लाजत आहेत. आमचे बंधू अनिल जोगले फटाके फोडण्यात मास्टर आहेत, बघू शकता. प्रताप मिनमिने ऑटोम बॉम्ब फोडण्यामध्ये मास्टर आहेत ते देखील. आणि विसर्जनासाठी गावच्या अंजप गावच्या स्टॉपपासून ते तलावापर्यंत विसर्जनासाठी जवळजवळ तीस मिनिटं लागले. आता काही क्षणातच आपण विसर्जनाच्या लोकेशनला आपण त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. अनिल मिनमिने ऑलराऊंडर आहेत ते देखील. किरण वाखारे वर्गमित्र आहेत ते. रमेश मिनमिने डान्सर होते ते, सध्या फिटनेसमध्ये जिम कोच आहेत ते.
गणपती बाप्पा मोरया. नंतर आपलं
त्याचप्रमाणे अँकरिंग देखील करतात, तुम्ही बघू शकता. काही वेळामध्ये आपल्याला या संदर्भात ते आपल्याला माहिती देतीलच.
नंतर नंतर
शंभर वर्षापूर्वीचा वटवृक्ष आहे तलावाच्या बाजूला, त्या लगतच तलाव आहे आणि तिथे गणपती विसर्जन होणार आहे. फायनली त्या लोकेशनला आम्ही पोहोचलो आहोत. गणपती विसर्जनाला सुरुवात होईल काही वेळातच.
कोणतरी जाईल तिथं तू पाहिजे वाजवायला जा.
हनुमंत प्रसाद खातानी तुम्हाला दिसतोय, प्रसाद खातानी तुम्हाला दिसतोय.
हनुमंत मिनमिने
प्रसादाचा लाभ सगळ्यांना भेटत नाही.
डीमार्टला जवळजवळ ते
टाक टाक लग्न जमवायचे माप.
डीमार्टला काशीनाथ मिनमिने, मिस्टर काशीनाथ इलेक्ट्रिशियन मध्ये मास्टर आहेत ते.
साईडला घे हनुमंत.
मिनमिने स्टाईल बघा त्यांची फटाके फोडण्याची. अनिल मिनमिने झाडावर चढण्याचा प्रयत्न करता, बघू शकता तुम्ही.
साफसफाईचं काम,
सुरुवातीलाच मी बोललो होतो ऑलराऊंडर आहेत ते, तुम्ही बघू शकता.
साफसफाईचं काम.
साफसफाईचं काम चालू आहे त्यांच्यातर्फे. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, विसर्जन या ठिकाणी तलाव येथे, त्यासाठी अप्रतिम कार्य त्यांच्यामार्फत होत असताना महेश धुले हे देखील ऑलराऊंडर क्रिकेटर आहेत, ऑलराऊंडर जोडी इकडे प्रवीण बतारे बघू शकता. रमेश मिनमिने पुन्हा एकदा काही स्पीच देत असताना गणपती विसर्जन होणार आहे. आजचा शेवटचा दिवस आहे गणपती विसर्जनाचा. रमेश मिनमिने काय बोलू शकता आपण याबद्दल? फटाक्यांची आतषबाजी होत आहे.
आज जी पब्लिक दिसते ते आज बाप्पाचं विसर्जन आणि गणपती बाप्पा मोरया. आणि हे ग्रामस्थ मंडळ अंजप आणि आज अनंत चतुर्थी, आज अनंत चतुर्थी आणि बाप्पाचं विसर्जन.
आज वर्षभराची जी आतुरतेने वाट बघतो आणि आज दहा दिवसात कसे गेले बाप्पाचं विसर्जन आणि ते खूप दुःख होतोय. काय अं, चुकले असेल बाप्पा, आम्हाला माफ असावे. पुढच्या वर्षी लवकर या.
रमेश मिनमिने भावनिक झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्याचप्रमाणे जिम जिम कोच म्हणता येईल यांना जगदीश मिनमिने देखील आहेत समोर. ते आम्ही तुम्ही बघू शकता गणपती विसर्जनासाठी महिलांतर्फे नृत्य चालू आहे. धनेश बदे भाचा फटाका मास्टर आहे, बघू शकता स्टॉक फुल आहे त्याच्याकडे. त्या अंजप गाव गावातील महिलांतर्फे गणपती विसर्जनासाठी अतिशय चांगल्या प्रकारे नृत्य नृत्य चालू आहे. आणि बघू शकता अजून गणपतींचे पूर्णतः आगमन झालेले नाही अजूनपर्यंत. अजून भरपूर काही गणपती आपल्याला पाहायला मिळतीलच या व्हिडिओद्वारे. एक मिनिट चालू सांग. महेश जोगले, अनिल मिनमिने.
अजय गायकर, डीमार्टचे मालक.
भारी रे मा फोटो का.
आमचा हे आमचे स्वरा आणि हार्दिक गणपती विसर्जनासाठी आले होते. आता मिळाले ते, गर्दी होती भरपूर. जवळजवळ संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि अंधार झालेला आहे जवळजवळ. खूप कमी प्रमाणात आपल्याला उजेड पाहायला मिळतो.
घे ना
इकडे आणखी देखील यूट्यूबर आहेत आपल्यासमोर, बघू शकता. नवीन ब्लॉगर आहेत हे देखील आमच्यासारखे.
हे इकडनं घे. गणपती बाप्पा मोरया. आणि आज अनंत चतुर्थी आणि तुम्हाला तिकडे दिसताय पब्लिक सर्व अ, ग्रामस्थ मंडळ अंजप आणि बाप्पा आतुरतेने वाट बघतो वर्षभराची. आणि आज दहा दिवसाचे बाप्पा कसे गेले आणि आज विसर्जन बाप्पाचा आणि खूप अ, दुःख होतोय. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया. असंच आमच्यावर तुमचं प्रेम राहू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. तेजस जोगले, अजय गायकर विसर्जन करण्यासाठी, गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी सज्ज आहेत, तुम्ही बघू शकता. रोहिदास माली यांचा गणपती मारुती माली, माळी बंधू आता विसर्जन करत आहेत.
मारुती माली यांचं गणपती बाप्पा विसर्जन आज. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा दहा दिवसाचे विसर्जन होत असते आणि गणपती बाप्पा मोरया.
रोहिदास मिनमिने, मंगेश जोगले देखील गणपती बाप्पाचे विसर्जन करत आहेत. तर फायनली गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे मित्रांनो, आणि आम्ही आता गणपती बाप्पाचा प्रसाद घेऊन घरी जायला निघालो आहोत. आणि नक्कीच आपण ज्या गणपती बाप्पाची जवळजवळ एक वर्षभर आपण वाट बघत असतो, त्याचप्रमाणे दहा दिवस कसे निघून गेले हे आपल्याला समजले नाही आणि फायनली आज गणपती बाप्पाचं विसर्जन झालं. त्याचप्रमाणे लवकरात लवकर नक्कीच गणपती बाप्पाचं पुन्हा एकदा आगमन झाल्यानंतर आपण देखील याच उत्सवाने आपण गणपती सण साजरा करणार आहोत. तर ब्लॉगला आपण येथे समाप्त करत आहोत. धन्यवाद मित्रांनो.